प्रचंड प्रचंड. आता आता बघा मराठ्यांचा जनसागर. ट्रोल करणाऱ्यांनो,
माईक माईक भैया, थोडं गाडी साईड में घ्या ना, ये रोड छोटा है ना.
जिल्हा हिंगोली जिल्ह्याची ताकद बघा, ही जनता बघा,
माऊली, ओय माऊली.
इथं पकड, इथं पकड,
भैया वरी पकड, वरी या, इथं पकड मला इथं.
इथं पकड. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हा live सध्या हिंगोलीमधनं सुरू झालेला आहे. आपण या लाईव्हच्या माध्यमातून ही सगळी दृश्य पाहतो आहोत. हिंगोलीमधनं हा live सुरू झाला आहे. Manoj Jarange Patil हे आता या गाडीवरती आपल्याला बसलेले दिसतात. तर मंडळी, अशी ही विराट रॅली, Manoj Jarange Patil यांची ही विराट रॅली आपल्याला बघायला मिळते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, तुम्ही कुठनं हा व्हिडिओ पाहत आहात, कोणत्या ठिकाणाहून हा व्हिडिओ पाहत आहात, तुम्ही कोणत्या ठिकाणाहून हा व्हिडिओ पाहत आहात आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. कुठल्या ठिकाणाहून हा व्हिडिओ तुम्ही पाहत आहात कमेंट करून कळवा मंडळी, म्हणजेच तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचतो आहे हे आमच्या लक्षात येईल.
गणेश थोरात हिंगोलीमधनं बघतायत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. विराट जनसागर हा बघायला मिळतो आहे. Manoj Jarange Patil यांचा समर्थनासाठी विराट जनसागर बघायला मिळतोय. तर म्हणजे आपण आता हिंगोली या ठिकाणच्या कलेक्टर ऑफिसच्या समोरून सध्या जातो आहोत. बालाजी सूर्यवंशीजी लातूरवरून हा व्हिडिओ पाहत आहेत. धन्यवाद बालाजी सूर्यवंशीजी, खूप खूप स्वागत आहे तुमचं या स्पेशल live मधनं. Manoj Jarange Patil हे समोरच्या गाडीमध्ये आहेत आणि आपल्याला विराट स्वरूप हे बघायला मिळत आहे. तर बालाजी सूर्यवंशीजी लातूरवरनं बघतायत, धन्यवाद. मंडळी, तुम्ही कुठल्या ठिकाणाहून हा व्हिडिओ बघत आहात कमेंट करून नक्की कळवा. Manoj Jarange Patil हे मराठा समाजातील बांधवांना अभिवादन करतानाची दृश्य आपल्याला बघायला मिळतात. या रॅलीला थोड्याच वेळात Manoj Jarange Patil हे संबोधित करणार आहेत. तर ही दृश्य आपल्यापर्यंत या माध्यमातून आम्ही घेऊन आलेलो आहोत.
नाही सर, येऊ देत नाही. नाही सर, आता एकच रस्ता आहे.
तर मंडळी, ही ती
थोडस
अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बांधव हे एकत्रित झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या बांधवांनी
कोंडे.
तर मंडळी, तुम्ही कुठल्या ठिकाणाहून ही दृश्य पाहत आहात कमेंट करून अवश्य कळवा. तरुणाईचा जल्लोष या ठिकाणी बघायला मिळतो आहे. Manoj Jarange Patil यांच्या समर्थनासाठी ही प्रचंड महाविराट रॅली आपल्याला बघायला मिळते. हिंगोली या ठिकाणाहून ही रॅली बघायला मिळते. हिंगोली शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयापासून आपण पुढे निघालेलो आहोत आणि या रॅलीच्या माध्यमातून तुम्हाला ही संपूर्ण दृश्य बघायला मिळतात. तर मंडळी, तुफान प्रचंड विराट असं स्वरूप या रॅलीला मिळत आहे आणि या रॅलीमधील ही प्रचंड जनसमुदाय आपल्याला बघायला मिळतोय. मंडळी, आपण आता उपविभागीय अधिकारी, तहसीलदार तथा विभागीय दंडाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी हिंगोली यांच्या कार्यालयाच्या समोरून सध्या जातो आहोत.
तर या क्षणाची ही खास दृश्य आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत मंडळी. भाऊराव थाले हे देखील जोडले गेलेले आहेत हिंगोलीमधनं. अभिषेक केदारेजी कॅमेरा सुरू आहे, परंतु या ठिकाणी नेटवर्क कंजेशन होत असल्यामुळे आपल्यापर्यंत दृश्य ही तितक्या फास्ट पोहोचत नसावी. Manoj Jarange Patil हे हिंगोलीमधनं live आहेत. योगेश वाघ धन्यवाद. NSG commando आहेत, सलाम तुमच्या कार्याला योगेश वाघजी, खरंच आम्हाला तुमचा अभिमान आहे. तुम्ही 10 मंडळी
हा, ही live गाडी आहे, live युट्यूब गाडी आहे. हो सर का साईडला. हो भैया,
हे बाकीचे कुठं ते आता का? बाकीचे कुठे ते वाटतं?
पाटील, पाटील, हो पाटील,
तर मंडळी आपण बघू शकत आहोत.
हो भैया, हो हो, पाय जाईल ना टायर खाली, थोडं साईड ना, थोडं साईड ना.
भैया live बंद कर, व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेव. घे इकडं, चल. तिथं live बंद झालं की मला सांग. समोर घे, समोर पुढे ठेव कॅमेरा.
प्रचंड जल्लोष, तरुणाईचा जल्लोष आपल्याला बघायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात जल्लोष या ठिकाणी बघायला मिळतोय. लातूरमध्ये 20/9 तारखेला निश्चितच तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा खूप खूप स्वागत आहे आपल्या या Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आपण Manoj Jarange Patil यांच्या ताफ्यासोबत निघालेलो आहोत. Manoj Jarange Patil यांच्या ताफ्यासोबत ही रॅली निघालेली आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी बघायला मिळतो आहे.
सचिन भाऊ, सचिन भाऊ,
काय आलं?
सचिन भाऊ, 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 हम तुम्हारे साथ हैं. एक फक्त एक फोटो काढायचा.
तर मंडळी, ही रॅली आपण बघतो आहोत. या रॅलीमध्ये आता मेन हिंगोलीच्या मुख्य चौकात ही रॅली आता थोड्या वेळात पोहोचते आहे. या मुख्य चौकात ही रॅली पोहोचलेली आहे आणि आपण बघू शकत आहोत प्रचंड मोठ्या संख्येने या ठिकाणी हा प्रतिसाद मराठा बांधवांचा या रॅलीला मिळतो आहे. मंडळी, आपण या रॅलीच्या माध्यमातून ही दृश्य पाहतो आहोत. Manoj Jarange Patil हे जनतेस अभिवादन करताना आपल्याला दिसत आहे.
हिंगोली या ठिकाणाहून ही दृश्य आपल्याला बघायला मिळतात. Manoj Jarange Patil यांच्या स्वागतासाठी प्रचंड तुफान अशी गर्दी या ठिकाणी बघायला मिळते. कडक ऊन या ठिकाणी पडलेलं आहे आणि एवढ्या कडक उन्हात ही मंडळी Manoj Jarange Patil यांच्या एका झलकसाठी हैराण झालेले आहेत. तर अशा पद्धतीची ही दृश्य आपल्याला बघायला मिळतात. खूप तर अशा पद्धतीची अतिशय विराट भव्य अशी रॅली आपल्याला बघायला मिळते. एकच जल्लोष या ठिकाणी बघायला मिळतोय. Manoj Jarange Patil यांचं आगमन हे
सर पॉवर बँक आणि पिन.
भैया खाली उतरून घे.
पाय नाही जाऊ दे, पाय नाही.